आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोळा ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सोळा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. एकोणीसशे तेरा तोहोकू विद्यापीठ हे महिलांना प्रवेश देणारे जपानमधील पहिले विद्यापीठ ठरले. एकोणीसशे शेहेचाळीस कोलकाता येथे कास्ट दंगल उसळली. बहात्तर तासात सुमारे चार हजार लोक मारले गेले. एकोणीसशे शेहेचाळीस All Hyderabad Trade Union Congress सिकंदराबादमध्ये स्थापन झाली. एकोणीसशे चोपन्न इलस्ट्रेटेड मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणीसशे साठ सायप्रसला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे बासष्ट आठ वर्षानंतर उर्वरित फ्रेंच भारतीय प्रदेश भारताला देण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णव बांगलादेशातील वादग्रस्त लेखिका तस्लिमा नसरीन यांना स्वीडिश पेन क्लबतर्फे कर्ट तुचोलस्की पुरस्कार देण्यात आला. दोन हजार दहा चीन जपानला मागे टाकून जगातील दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली. त्यानंतर सोळा ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. अठराशे एकोणऐंशी जगन्नाथ रघुनाथ आजगावकर संत चरित्रकार. एकोणीसशे चार सुभद्रा कुमारी चौहान हिंदी कवयित्री. एकोणीसशे तेरा मेनाकेम बेगिन इस्रायलचे सहावे पंतप्रधान व नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे बेरी भारतीय डच रॉक संगीतकार. एकोणीसशे पन्नास जेफ थॉम्सन ऑस्ट्रेलियन वेगवान गोलंदाज. एकोणीसशे बावन्न कीर्ती शिलेदार गायिका व अभिनेत्री. एकोणीसशे चोपन्न हेमलता पार्श्वगायिका. एकोणीसशे सत्तावन्न आर आर पाटील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. एकोणीसशे अठ्ठावन्न मेडोना अमेरिकन गायिका, गीतलेखिका, अभिनेत्री, दिग्दर्शिका, निर्मिती व उद्योजिका. एकोणीसशे अठ्ठावन्न महेश मांजरेकर भारतीय चित्रपट अभिनेते, दिग्दर्शक, कथाकार व निर्माते. एकोणीसशे अडुसष्ट अरविंद केजरीवाल भारतीय राजकारणी आणि दिल्लीचे सातवे मुख्यमंत्री. एकोणीसशे सत्तर मनीषा कोईराला भारतीय अभिनेत्री. एकोणीसशे सत्तर सैफ अली खान अभिनेता. त्यानंतर सोळा ऑगस्ट रोजी घडले निधन. सतराशे पाच जेकब बर्नोली स्विस गणितज्ञ. अठराशे शहाऐंशी रामकृष्ण खुदिराम परमहंस स्वामी विवेकानंदांचे गुरु यांनी समाधी घेतली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जॉन पंगर्टन कोकोकोलाचे निर्माते. एकोणीसशे एकसष्ट अब्दुल हक भारतीय भाषाशास्त्रज्ञ आणि विद्वान. एकोणीसशे सत्याहत्तर एल्विस प्रिस्टेल अमेरिकन गायक, गिटारवादक, अभिनेता आणि king of the rock and roll. एकोणीसशे सत्त्याण्णव पंडित वसंतशास्त्री विष्णुशास्त्री पणशीकर अनेक देशात भारतीय संस्कृती व अध्यात्म यांचा प्रसार करणारे. एकोणीसशे सत्त्याण्णव नुसरत फतेह अली खान कव्वालीला जागतिक परिमाण मिळवून देणारे पाकिस्तानी सुफी गायक. दोन हजार रेणू सलुजा राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपट संकलक. दोन हजार तीन ईदी अमीन युगांडाचा हुकुमशाह. दोन हजार दहा नारायण गंगाराम सुर्वे कवी. दोन हजार अठरा अटल बिहारी वाजपेयी भारताचे दहावे पंतप्रधान. दोन हजार वीस चेतन चौहान माजी क्रिकेटर. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.